नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. आंबोडे येथील माजी सरपंच कैलासवासी युवका दादासाहेब बागले यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त झाला कीर्तनाचा कार्यक्रम. मालेगाव महानगरपालिकेत महापौर म्हणून ताहिरा शेख व उपमहापौर म्हणून दिनेश अहिरे यांचे झाले एकमताने. वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वैकुंठवासी विठ्ठल चौधरी महाराज मोठे बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्त घेतली पत्रकार परिषद. जवळखेडा तालुका शिरपूर येथील आदिवासी महिला सरपंचास शिवीगाळ व धक्काबुक्की करणारे दहा आरोपींना अटक करावी म्हणून मान्य जिल्हाधिकारी दिले निवेदन. आंबोडे येथील माजी सरपंच कैलासवासी उखा दादासाहेब बागले यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आंबोडे या गावात आयोजित केले होते. त्यांचा स्मृती व आठवणी देण्यासाठी हरिभक्त पारायण कैलास महाराज चोपडा येथील महाराजांचे कीर्तन आयोजित केले होते. तसेच उद्या दिनांक चौदा बारा एकोणीस रोजी श्रद्धांजली वाहण्यासाठी गावातील व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळी उपस्थित राहणार असून त्यासाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी मुलगा विनोद उका बागले, ज्ञानेश्वर बागले, विकेश बागले, बापू बागले, संतोष बागले, छोटू बागले, गुलाब बागले, भिका कोळपकर, ज्ञानेश्वर उघडे, विठ्ठल देवकाते, श्रावण मासळ, बापू मासळ, जालंधर भाऊ आदी ग्रामस्थ श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
तो असो कुणी असो, खेळ कुणाला दैवाचा कला. ज्यांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने कीर्तनरूपी सेवा संपन्न होते, त्यांच्या जीवनाबद्दल एक पैलू मी तुमच्या समोर ठेवणार आहे. मला असं वाटतं त्यांच्या वागण्याने, त्यांच्या माणुसकीने जो समाज त्यांनी जमवला, समाजाचं त्यांनी प्रेम मिळवलं, मग समाज असेल नाही तर इतरत्र माणसं असतील, सर्वच त्यांच्यावर प्रेम करीत होते. आणि मला असं वाटतं त्याची पावती आजच्या कीर्तनातून आहे. कीर्तनासाठी परिसरातील मान्यवर आहेत, त्या कीर्तन सेवेसाठी परिसरातील गुरुजन मंडळी आहे.
मग आपल्या परिसरातलं नवलनगर असेल, वणी असेल, अजल असेल, मुक्ती असेल, डांगर असेल, मळाण असेल, हे संपूर्ण परिसरातली मंडळी खऱ्या अर्थाने प्रेमाची पावती. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्पितसे भक्ती, म्हणून बोल गंगा भक्ती स्वीकाराल की, म्हणून बोल गंगा भक्ती स्वीकाराल की. तुम्ही सर्व कोण आहात? देव आहात. श्रीमंत ज्ञानोबा उपमा देतात त्या युक्तीप्रमाणे तुम्हाला.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.